वयाच्या अठराव्या वर्षी मी म्हातारा केलाय, ऐंशी वर्षाचा. वय नव्हतं मला त्यावेळेला. नंतर वय वय वाढत गेलं तसं मी हिरो झालो. मी या वर्षात केलेलं सगळ्यात चांगलं पिक्चर असं मला वाटतं, किंबहुना आतापर्यंत केल्यामध्ये बऱ्याच वरचा हे देता येईल याला. यंग कॉमेडी माणसांची दाखवली जाते, पण ही एक उतारवयातली कॉमेडी आहे आणि ती हां त्याला एक वेगळाच रंग असतो.
हम्म, हम्म. हो.
त्यांना माझं महत्त्व कळलं ह्याचा मला जास्ती आनंद आहे, किंवा ते त्यांनी अधि अधि अधोरेखित करणं हे जास्ती महत्त्व आहे, हे केलं हे महत्त्वाचं जास्ती आहे.
आणि राष्ट्रीय पातळी. करेक्ट.
प्रत्येक इंडस्ट्री प्रत्येकाकडे एक वेगळे वेगळे टॅलेंट आहे, पण तो कसा वापरला गेला पाहिजे हे महत्त्वाचं ठरतं शेवटी. तुम्ही वेळा बदलल्या तर म्हणून ते काय काही टक्का लोक येत असतील वेळ बदलली तर, पण त्यामुळे त्यांना ते शेवटी आवडलं तरच येणार ते.
जगणं तितकंच बहारदार होतं जेव्हा आपल्यासोबत अशोक सराफांसारखा एक मातब्बर कलाकार, निर्माता, वेगवेगळ्या भूमिकेतून आपल्यासमोर आलेले इतके खरं तर विनोदाचे सम्राट आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया अनुभवाच्या संचितानंतर आत्ताचा हा वेगळा सिनेमा अशी ही जमवाजमवी त्यांच्यासाठी नेमकं काय घेऊन येत आहे. मामा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लेट्सअपमध्ये. आणि खरं तर या वयात आत्ता एक असं सिनेमा वेगळा करावा, म्हणजे तीनशे साडेतीनशे सिनेमानंतर आत्ता पुन्हा अशी काय आतून वाटणारी गोष्ट असते आणि नेमकं लोकेशने तुम्हाला काय ऐकवलं होतं ज्याच्यावर तुम्हाला असं वाटलं की बाबा हा सिनेमा केल्याशिवाय गत्यंतर नाही?
Thank you thank you. पहिली सगळ्यात गोष्ट आहे म्हणजे तुझा ऑब्जेक्शन आहे माझं की म्हणजे या वयात
<laughs>
कुठलं वय, कोणाचं वय, वय नसतं
क्या बात आहे, या एनर्जीला मी मी मागे घेतो माझे शब्द. <laughs>
काय, वय नसतंच ना कधी आर्टिस्टला, कधी वय असू नये आणि नसतंच.
खरं, हे वयच असं असतं असं म्हणायला पाहिजे.
मग हे वयच नाही, ते वेगळं असतं.
<laughs>
पण वय असू नये कुठल्या आर्टिस्टला तरच तो आर्टिस्ट ना. तुम्ही एका वेळी तुम्हाला आता काय, वयाच्या अठराव्या वर्षी मी म्हातारा केलाय, ऐंशी वर्षाचा.
खरंय,
वय नव्हतं मला त्यावेळेला. नंतर वय वय वाढत गेलं तसं मी हिरो झालो. वय नाही
परकाय प्रवेश.
काय आहे, पण आतापर्यंत जे पिक्चर केलं आता वेगवेगळे वेगळे कॉमेडीच्या बऱ्याच तऱ्हा दाखवले, वेगवेगळे पैलू दाखवले, काही असलेली फार्सिकल केली, ॲक्शन कॉमेडी केली, सगळं सगळं केलं.
खरं,
म्हणजे ॲक्शन कॉमेडी म्हणजे खरं म्हणजे ॲक्शन कॉमेडी सुरू केली मी पहिल्यांदा. पांडू हॉल नंतर मी जे दुसरं पिक्चर केलं तेव्हापासून की वाक्य हे नुसतं बोललं तर त्यावेळेला त्यावेळेला काय होतं पहिल्यांदा की डायलॉग कॉमेडी आणि सिच्युएशन कॉमेडी.
त्याला ॲक्शनची भर नसायची, ती मी ॲड केली त्याच्यात ती.
खरंय.
त्यातून पिक्चरचे फास्ट झाले सगळे.
प्रासंगिक विनोदाची.
हां, त्यावेळेस सगळे स्लो होते ना ते पिक्चर, तेव्हापासून फास्ट झाले पिक्चर ते.
खरंय.
तर त्यातले हां त्यातले मी निरनिराळे प्रकार सगळे केले, पण हा प्रकार मला ना आणखी काहीतरी वेगळाच वाटला वाटला.
त्याला एक पेस आला.
हा प्रकार म्हणजे नुसती कॉमेडी नाही आहे ही, एक एक कुठेतरी गोड रसायन आहे सगळे. आणि ते गोड रसायन इतकं भिडतं ना आत जाऊन ते की म्हणजे करताना सुद्धा इतकं मजा आली.
खरंय.
त्यामुळे त्यामुळे मला जास्ती इंटरेस्ट वाटला याच्यामध्ये. मी अजूनही मला इंटरेस्ट आहे की मी या वर्षात केलेलं सगळ्यात चांगलं पिक्चर असं मला वाटतं. किंबहुना आतापर्यंत केल्यामध्ये बऱ्याच वर्ष हे देता येईल याला असं मला वाटतं.
वा,
ती लिहिली गेली पण छान, त्यातले सीन पण सगळे, कॅरेक्टरायझेशन चांगले चांगले सगळे, आणि चांगल्या रीतीने घेतलं गेलंय. नुसतं पिक्चर असून किंवा कॉमेडी असून चालत नाही, ती घेतली गेली पाहिजे.
निश्चित.
ते आमच्याकडे लोकेश गुप्ते यांनी फार छान रीतीने मांडली आहे.
वा,
कॉमेडी ही मांडावी लागते, नुसती होत नसते कॉमेडी.
खरंय खरंय. तुम्ही ज्या पद्धतीने म्हणालात, पण विनोद हल्ली ज्याच्याकडे बघितलं जातं त्याचे हल्ली भिंग बदलली आहे, दुर्बीण बदलली आहे, चष्मे बदलले आहेत, वरचष्मा आलाय. अशा वेळेला विनोद ज्या पद्धतीचा तुम्ही करत आलात आणि तो इव्हॉल्व्ह होत आला त्या संक्रमणावस्थेतून आत्तापर्यंत, आत्ताचा विनोद ह्याकडे तुम्ही कसं पाहताय आणि अशी जमवाजमवीमधला विनोद, कारण त्यातली एक अत्यंत थिन लाईन आहे, धूसर सीमारेषा आहे.
तेच मला म्हणायचं आहे. एकदम थिन लाईन आहे ही, ही फार सांभाळून चालावी लागते. जरा इकडे जातो ओव्हर, तिकडे जातो अंडर होते. तर अंडर केलेला विनोद आहे ना, हा हा वेगळाच आहे. तो करतो तेव्हा लोकांना आवडतो तो, त्याबद्दल काय नाही. पण जरा थोडी त्याला जर म्हणजे काय म्हणू आपण लाऊड हे केलं थोडंसं, जास्ती नाही ते केलं तर ते लोकांच्या लक्षात जास्ती राहतं, असा माझा अनुभव आहे.
खरंय. हो,
त्यामुळे माझं एक स्टेप वरती असतो मी, माझं बोलण्याचा स्वर सुद्धा एक स्टेप वरती असतो सगळे जनरली सगळे बोलतात त्याच्यापेक्षा.
खरंय.
हां, तर त्यामुळे काय होतं, लोकांना ते ग्रीप पकडते लोकांवरती. हा माझा अनुभव इतक्या वर्षाचा.
पण लोकेशने ज्या दिवशी तुम्हाला स्क्रिप्ट दिली किंवा तुमचं बोलणं झालं, त्याच्यानंतर एका रात्रीत तुम्ही ती वाचलीत आणि त्याला रिवर्ट केलं तसं कानावर आहे.
हो, तसंच आहे. वाचल्यानंतर सगळं तर मला मुळात ते हेच आवडलं, संबंध स्क्रिप्टच संबंध आवडलं. म्हणजे कारण प्रश्नच नाही. आणि असा रोल एक वेगळाच रोल आहे तो, किंबहुना त्यातल्या प्रत्येक कॅरेक्टर ही वेगळी आहे.
खरंय.
याचा अर्थ कॅरेक्टरायझेशन त्याचं जे केलेलं आहे ते इतकं सुंदर आहे आणि ते लोकांना निश्चित आवडेल.
निश्चित. ह्या सगळ्यामध्ये म्हणजे टायटल जे आहे अशी ही जमवाजमवी, ते बनवा बनवीशी कुठेतरी नातं सांगणार आहे. ज्यावेळेला तुम्ही बनवा बनवी करत होतात तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये आत्ताला म्हणजे हे आपण करत असताना मनात कुठेतरी वाटलं की हे क्लिक होईल आणि ह्या सगळ्या गोष्टी तसा हंच जो आपल्याला येतो आतून की वाटणं जे आहे,
हो, ते मला वाचल्यावरच आला होता.
वाचल्यावर आलं होतं की हे काहीतरी वेगळंच आहे, हे काहीतरी चांगलं चांगलं आहे. कारण काय माहिती, जनरली यंग कॉमेडी माणसांची दाखवली जाते, पण ही एक उतारवयातली कॉमेडी आहे आणि ती हां, त्याला एक वेगळाच रंग असतो.
हम्म हम्म हो. यातली ह्यातला शब्द आहे ना जमवा जमवी, ही गंमत आहे.
हां, हो हो,
म्हणजे कारण जमणं ह्याला वेगळ्या अर्थानं, नातं वेगळ्या अर्थानं त्याला अधो अध्यरुत असलेला शब्द आहे खरं तर, तो वेगळ्या अर्थाने अधोरेखितही होतो.
या, हो.
या सगळ्यावर तुम्ही कशा अर्थानं प्रकाश झोत टाकाल? कारण इतके सिनेमे केल्यानंतर त्यातलं नातं फुलत नेणं, फुलवत जाणं, म्हणजे अगदी दादांपासून आत्ता लोकेशपर्यंतचे इतके दिग्दर्शक झाले, त्या फुलणाऱ्या नात्याबद्दल तुम्ही सांगावं आणि त्या दिग्दर्शकाच्या हातोटीबद्दल तुम्हाला काय वाटतं पूर्वीच्या अगदी?
काय माहिती आहे, मुळात लिहिली ही गोष्ट दिग्दर्शकानेच लिहिलेली असल्यामुळे त्याला माहिती, त्या विचारानेच त्याने लिहिलेली आहे.
खरंय, म्हणजे संगीतकाराला गाता येणं याच्यासारखं जशी गंमत नसते तसं आहे.
हां, तसं आहे, तसं. त्यामुळे काय झालं, त्याला काय घ्यायचं याची तो पक्का आहे. काय जास्ती कसे ते प्रश्न आले की बाबा काय, आपण त्याला फक्त थोडा पॉलिशिंग करायचं एवढंच, कारण त्याने ते बरोबर लिहिलेलं आहे, तसं त्याला पाय त्या कॅरेक्टरला योग्य असं लिहिलेलं आहे.
खरंय.
त्यामुळे काय फारसं काही करावं जास्ती करायला लागलेलं नाही आहे. बरं, माझं आणि त्याचं काय ट्युनिंग जमलं. माझं असं मी माझं कोणावर जमलं की मग काय तिकडे काय बोलायचं नाही मग आपण. <laughs>
पण मामा, ही एनर्जी जी आहे, ज्या पद्धतीचं आहे, हे सगळं येतं कुठून? म्हणजे आत्ता ज्या पद्धतीने तुम्ही उत्साहाने रसरसले आणि टचवूड असेच राहावेत, तर ही इतकी ताकदीने, म्हणजे कुठेही मोनोटनी न येऊ देता स्वतःला पुन्हा शून्यातून शंभर करत नेणं प्रत्येक प्रोजेक्टला. कारण आज आपण बघत असतो थोडा फटीग आ गया, मला आता थोडंसं ते मोनोटोनस वाटतंय वगैरे, असं न करता इतक्या सातत्याने, म्हणजे प्रवासही तुम्ही ज्या पद्धतीने केलेला आहे, म्हणजे एस टी असेल, ट्रेन असेल, मी कोल्हापूरचे ते दिवस असतील, आत्तापर्यंत ह्या सगळ्या अडीअडचणींपासून व्हॅनिटीपर्यंतच्या सगळ्या गोष्टींपर्यंतचा सुखासीनतेचा प्रवास पाहिला.
Yes, correct.
अशा अर्थाने म्हणजे अगदी सिक्स्टीन पासून ते डिजिटल पर्यंतचं ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही पाहिलं कॅमेराच्या बाबतीतलं.
Yes, ब्लॅक अँड व्हाईट पासून कलर पर्यंत.
करेक्ट.
<laughs>
कशा अर्थाने या संक्रमणाकडे तुम्ही पाहता? कारण हे तशा अर्थानं आणि आता या सगळ्या नकाशावरच अशी जमवाजमवी तुम्हाला वेगळं का वाटतं?
काय असतं, कॉमेडी ही लिहिली जाते, कॉमेडी ही एका ह्यानी स्ट्रोकने होत असते, एक स्ट्रोक असतो फक्त तो कॉमेडीचा.
खरं.
आपण त्याला कसं रंग देऊ हे जास्ती महत्त्वाचं. त्यासाठी आपण स्वतः विचार करायला पाहिजे त्याच्यात की हे मी असं केलेलं आहे, तसंही होऊ शकतं.
हम्म.
किंवा असंही होऊ शकतं, कसंही होऊ शकतं, मग ते कसं व्हायला पाहिजे याचा विचार करणं हे कुठल्याही आर्टिस्टने म्हणजे आता कुठली जरूर आहे, जरूर आहे. नुसतं वाक्य बोलून जाऊन होत नाही, ते वाक्य पोचण्यासाठी त्या वाक्याच्या किंवा एकंदर त्या सिच्युएशन कशी पोचण्यासाठी तुम्हाला स्वतःला इंडिव्हिज्युअली कष्ट घ्यावेच लागतात.
पोचवणं आणि ते बिटवीन the lines त्याच्यामधले जे आहेत ते पोचवणं.
हां हां याच्यात आता काय आहे, यांची जी लव्ह स्टाईल काही करण्याची हे आहे ही तरुण ह्याच्यासारखी तरी नसणारच,
खरं खरंय खरंय.
की उच्छृंखल नसणार. तरी देखील हा जो याच्यातला जो म्हातारा आहे हा थोडासा थोडा अवखळ आहे,
मच्युअर्ड. हां. अच्छा.
म्हणजे तो असा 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 नाही, तो थोडी मजा मजा घेत हे करणार आहे.
असं एक अ, व- वयस्कर अ, पात्र तुम्ही केलं तर एक उन्हाळा दिवस.
एक उन्हाळ दिवस, हां तसं, येस येस, एक उन्हाळ दिवस म्हणजे ते वेगळंच पात्र होतं.
खरंय खरंय खरंय.
कारण
विजय.
अगदी जो सिरियस सिरियस ह्याच्यापासून एक वेगळ्या ह्याच्यात जातो, त्यातला सिरियसनेस कायम आहे त्या ह्याच्यामध्ये, पण ह्याच्यात जरा याला हां छटा आहे आणि रंगवायला तर मजा येते.
खरंय खरंय. अनेक छटा आहेत.
म्हणजे काय असं वेगळं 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 विचार करायला सिच्युएशनप्रमाणे बदल करत जायला फार मजा येते आणि त्याचा विचार करावा लागतो नीट. बरं, दिग्दर्शक असतोच साह्याला,
खरंय खरंय.
पण ते नसलं तर म्हटलं ही करेक्ट आहे म्हणजे खलास प्रश्नच मिटला.
हे सगळं करत असताना एक गेलं वर्षभर कौतुकांचं स्तुतीसुमनं तुमच्यावर उधळले जात आहेत. महाराष्ट्र भूषण, पद्मश्री, हे सगळं या ह्याच्यावर लोकांचं इतकं आशीर्वाद, पाठबळ, कौतुकाची थाप असं असताना ह्या पुरस्कारांचं काय महत्व मामा या टप्प्यावर वयाच्या तुमच्या तुम्हाला असं वाटतं आणि काय त्या सगळ्या गोष्टींचं त्याकडे कसं पाहता तुम्ही थोडक्यात?
काय आहे, आता पुरस्कार मिळाले त्यांनी दिले, आता पुरस्कार मिळण्यासाठी आपण काय केलं हे रजिस्टर झालं ना,
खरंय, अधोरेखित झालं वेगळं
त्यांना केलं अधोरेखित, त्यांनी म्हणजे त्यांनी ते केलं पण त्यांना ते कळलं, त्यांना माझं महत्त्व कळलं, ह्याचा मला जास्ती आनंद आहे. किंवा ते त्यांनी अधि आणि अधिरो अधोरेखित करणं हे जास्ती महत्त्व आहे, हे केलं हे महत्त्वाचं जास्ती आहे.
आणि राष्ट्रीय पातळी. खरंय
मला प्र हे तर मिळतात सगळ्यांना, पण पण ते कुठले आणि कुठून आणि कसे मिळतात ह्याला जास्ती महत्त्व असतं.
खरंय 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 खरंय. हे सगळं करत असताना जमवाजमवी असं ज्या वेळेला आपण म्हणतो, मित्रांचा एक अड्डा असतो, त्या सगळ्या गोष्टी असतात. आज नसलेल्या काही जणांना जर जमवावंसं वाटलं तर तुम्हाला कोणाकोणाला बोलवावं आणि मैत्रीचा फड किंवा गप्पांचा फड रंगवावा, अशी जमवाजमवी कोणाची करावी असं तुम्हाला वाटतं?
काय नसलेल्यापैकी म्हणायचं तर एकच असा मी आर्टिस्ट पाहिला, आणि तो म्हणजे सुधीर जोशी. हा एक वेगळाच होता आर्टिस्ट, म्हणजे तो अफलातून कॅरेक्टर आर्टिस्ट होता. तो कुठले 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 हे करायचा तो.
वल्ली, खरंय.
आणि त्या माणसाला नुसतं काय असं आर्टिस्टला नुसतं मला हे करायचं असं म्हणून नाही म- हो चालत. मला हे करायचं पण मला हे करायचं नाही हे समजलं पाहिजे.
मायकल एंजेलोच्या शिल्पासारखं आहे, दगडातला नको असलेला भाग काढून गेला की हवा असलेलं शिल्प.
हा, काढून टाकलं. येस, ते पाहिजे आपल्याला. कारण करणारे करतात, त्यांच्या हुकुमाने करतात, मग त्याचा विचार करत नाहीत किंवा विचार करतात तो काहीतरी वेगळाच असतो.
खरंय खरंय.
पण हे केल्यानंतर अरे नाही, मी हे नाही केले, हे हे वेगळे, याच्यापेक्षा काहीतरी वेगळं होऊ शकतं किंवा ह्याच्यापेक्षा चांगलं होऊ शकतं, हा विचार करणारा माणूस त्यातला तो होता. म्हणजे माझं जे तत्व त्यातलं त्यातलाच तो होता.
बमन, हा,
तर तसं होतं, माझ्याबरोबर त्याचा प्रवास झालाय सगळा. म्हणजे मला तो फारच ज्युनियर, पण माझ्याबरोबर पण ते थिंकिंग त्याचं तेच होतं.
खरंय खरंय.
एकदा म्हणजे आम्ही एक दिवशी सीन करत दिला आम्हाला सीन करायला आणि आम्ही वाचत होतो, तर मी सीन वाचला आणि मग ठीक आहे म्हटलं. तो आला म्हणाला, वाचला म्हणजे सीन नव्हताच तो.
हो
म्हणजे हे काय आहे, सीन नाही आहे, जरा तुम्ही बघून या ना जरा या सीनमध्ये, दिग्दर्शकांनी म्हटलं.
हो.
असंही भेटले ना. हां, तर म्हटलं काय, म्हण कुणाचं आहे, म्हटलं माझा आणि सुधीर जोशीचा आहे. तुझा आणि तुमचा आणि सुधीर असं बरं. म्हटलं सुधीर इकडे बघ, हे नाही, मी पहिलं वाक्य असं बोलतो. हां बरं, मग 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 दुसरं वाक्य होतं मग तो बोलायचा. आम्ही असे करून आम्ही एक पाच सहा वाक्य करून आम्ही ते वा- हे तयार केलं सीन. आणि शेवटी त्यांनी काहीतरी हे हे असं काहीतरी केलं. म्हणजे ओके ठीक आहे कर तू. थोड्या वेळ तो आला म्हणाला, "ए, हे नाही असं ते ते शेवटी जे मी हे केलं ना ते मी नाही करत. म्हटलं कळलं ना तुला, नको करू. ठीक आहे, कळलं पाहिजे मला काय नाही करायचं ते. कारण काय होतं, तुम्ही म्हणजे ज्या कॉमेडीवर तुम्ही जात होता तुम्ही बार कुठेतरी सटकलात एकदम, ते सटकू नका.
खरंय
आपल्याकडे सटकण्याची फार प्रवृत्ती आहे. कारण का ऑडियन्स लक्षात घेतो, ऑडियन्स लक्षात घ्यायलाच पाहिजे. पण ऑडियन्स मला कुठे लाफ्टर देईल, एक लाफ्टर नावाचं एक खाली आहे. जसं तुम्ही लाफ्टरकडे लक्ष ठेवलं की बोंबलले, मग त्याच्याच मागे लागता तुम्ही. ते क- न करता सिच्युएशन काय आहे, सिच्युएशनप्रमाणे तुम्ही काय करू शकता, सिच्युएशन तुमची कॅरेक्टर काय, तुमचं वय काय, तुमची कॅरेक्टर, तुमची सिच्युएशन काय तुमची चालली आहे ती, ही तुम्ही लक्षात घेतलीच पाहिजे आर्टिस्टने कुठल्याही.
खरंय. आणि ते तारतम्य बाळगणं फार गरजेचं. कारण मला बमन इराणींनी पण सेम नाव सांगितलेलं की काय कोणाकडून शिकलो किंवा काय, तर त्यांनी सुधीर जोशींचंच नाव सांगितलं.
सुधीर सुधीर
कारण ते म्हणाले की ज्या पद्धतीचा सेन्स ऑफ ह्युमर, टायमिंग किंवा रोलकडे बघण्याचा दृष्टिकोन हे मला त्यांनी दिलं, असं बमन इराणींचं
येस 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 अगदी करेक्ट. त्यांनी त्याच्यावर ते एक केलं होतं, I am not Bajirao पहिलं केलं, पण ते त्यांनी फारच उशिरा केलं ते.
बाजीराव. खरंय खरंय
पण त्याच्या आधीच तो अं, म्हणजे काचेच्या चंद्रापासून त्याची सुरुवात झाली होती.
खरंय.
पण पण काय म्हणजे विचार करण्याची तुम्हाला सवय लागली पाहिजे.
सुरेश खरेंचं खरंय.
की मी काय करू शकतो याच्यात. हल्ली आपल्याकडे पाठांतर करून बोलणं जास्ती होते, त्यामुळे नुसतं तुमचं पाठांतर किती आहे एवढंच जाणवतंय, पण ते कॅरेक्टर आणि ते कॅरेक्टर काय आहे हे कळत नाही, त्यामुळे मग असं होतंय.
हम्म. तो पोचवणं जे तुम्ही म्हणालात शब्द, निश्चित. ह्या सगळ्यात नवीन पिढी जी आता येऊ घातली आहे किंवा ते स्ट्रगल करतायत वेगळ्या अर्थाने, इतकंच अनुभवाचं संचित असताना नेमकं काय करू नये असं तुम्हाला वाटतं त्यांनी, किंवा काय करावं म्हणजे त्या गोष्टी?
काय करा काय करावं म्हणजे काय त्यांनी, तेच मी तुला सांगितलं, ज्याच्याप्रमाणे तुमचं तुमची संहिता ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणेच करा ना.
खरं.
ते फुलवायचं बघा, विस्कटायचं बघू नका जास्ती, तर ते जास्ती करू नये. आहेत टॅलेंटेड, सगळे टॅलेंटेड आहेत, प्रत्येक इंडस्ट्री प्रत्येकाकडे एक वेगळे वेगळे टॅलेंट आहे, पण तो कसा वापरला गेला पाहिजे ते महत्त्वाचं ठरतं शेवटी.
मामा, या सगळ्यात रंगभूमी आजही प्रयोग करत राहावं, मग निर्मिती आई असेल, तू असशील, ह्या सगळ्यामध्ये का असं वाटतं की इतकं दौरे किंवा त्या ह्याच्यावरची असणारी व्यवस्था आजही, तारखांचं असणारं राजकारण, ह्या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आपण प्रयोग करत राहावं, काय नशा आहे किंवा काय त्यातली झिंग आहे त्या सगळ्यामधली?
काय आहे, प्राथमिक तुमची स्टेज जर बघितली ती रंगभूमी आहे, सिनेमा आणि ह्याच्यापेक्षा. ते काय तुम्हाला जे काय आत्मसात करायचं, तुम्हाला काय जे करायचं याची पावती तुम्हाला डायरेक्ट तिथून मिळते, तुम्हाला कळतंय. सिनेमा तुम्हाला ते जसं तुम्हाला हे करावं लागतं की विचार करावा लागतो इकडे इकडे असं होईल, असं असं आपल्याला याच्याकडे रिस्पॉन्स मिळेल, हे तुम्हाला विचार करावा लागतो. सिन नाटकाच्या बाबतीत तसं होत नाही आणि तुम्हाला स्वतःला डेव्हलप करायचा चान्स मिळतो.
खरंय
कारण तुम्ही आज एका प्रयोगात असं केलं नाही असं वाटलं हे बरोबर नाही, दुसऱ्या प्रयोगात तुम्ही वेगळ्या रीतीने करून तुमची अभिनय क्षमता पण वाढवू शकता. हा सगळ्यात मोठा स्टेजचा हे आहे
खरं. आणि इमिजिएटली म्हणून तो प्रयोग आहे,
प्रयोग, म्हणून तो तुम्ही वेगवेगळे प्रयोग करू शकता आणि तुम्ही स्वतःला जास्तीत जास्त अभिनय स्ट्रॉंग करू शकता. कारण तुम्हाला काय करता येते लगेच हे मिळते तिकडे, आणि नसेल तर ती रिजेक्ट पण करतात लोक, तेव्हा हे न करणं योग्य नाही, हे पण आपल्याला कळतं.
पावती आहे खरंच.
म्हणून स्टेज हे जास्ती केव्हाही महत्त्वाचं आहे.
लाईव्ह एक्सपिरियन्स आणि या
हां, लाईव्ह म्हणजे समोर लाईव्ह असतो, आम्ही काही जण आम्ही समोर असतो ते आवडतं तसं नाही, एवढं हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला स्वतःला डेव्हलप करायला तुम्हाला चान्स मिळतो.
आज जग
सिनेमात एकदा केलं की ते झालं, मग त्याच्यानंतर पुढच्या सिनेमात
खरंय. आणि ते जे केलं ते रेकॉर्डेड आहे, ते छापलं गेलं,
हां आणि ते पण हां करा, आणि ते पु पुढच्या सिनेमा सिनेमा तुम्हाला परत चांगलं मिळेलच असं सांगता येत नाही, का काय ते सगळं असं सांगता येत नाही.
ते सगळं आणि सगळं जुळून यायला पाहिजे. निश्चित.
तेव्हा ह्या ह्याच्यातच काय ते करायला पाहिजे.
ह्या सगळ्यात लाईव्ह एंटरटेनमेंट महाराष्ट्रात किंवा ओव्हरऑल भारतामध्ये तशा अर्थानं फार जगभराच्या तुलनेत स्वस्त आहे. आणि आज मराठी थिएटर वीकेंड थिएटरच्या दिशेने पावलं टाकते, म्हणजे किंबहुना तशा पद्धतीचीच ओव्हरऑल जे नाटक, तर कशा अर्थानं तुम्ही याकडे पाहताय?
मराठी थिएटर, नाटक, हां
कारण त्याची असणारी बुकिंग्स किंवा या पद्धतीचं आत्ता होत आहे किंवा स्टँडअप कॉमेडी किंवा आता त्या पद्धतीचेच शो हे वेगळ्या अर्थानं रंगू लागलेत आणि शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या तिघांच्या पलीकडे तारखांची मारामार होताना दिसत नाही किंवा ओव्हरऑल तशा पद्धतीने. ह्यासाठी प्रेक्षकांनी काय करावं किंवा ओव्हरऑल रंगभूमीचे जे अध्वर्यू आता सगळे आहेत किंवा पॅरेंटल संस्था ज्या आहेत त्यांनी काही पावलं उचलावी असं वाटतं की आत्ता आपल्याकडे किंवा बंगालमध्ये ज्या पद्धतीची थिएटर मुवमेंट आता सुरू आहे?
काय बंगालची आणि आपली हे आपण नाही करू शकत. <coughs> बंगाल हे लोक करण्यापूर्वीच विचार करतात काय करायचं ते. आपल्याकडे नाही. आपल्याकडे पहिल्यांदा किती हिट होईल, किती आवडेल लोकांना, आलं किती लोक लोकांना असा विचार आधी करतात.
सगळं लिटमस टेस्ट केलं.
पण लोकांची आपण गॅरंटी देऊ शकत नाही काही. त्यांना त्यांना काय कुठल्या वेळेला काय चांगलं वाटेल हे आपण सांगू शकत नाही. तेव्हा त्या बाबतीत आपण आपण किती आपल्याला चालतं ह्याचा विचार करायचा नाही कधी. त्यांना कितपत आवडेल ह्याचा फार फार तर आपण विचार करू शकतो, पण ह्या चालेल का नाही हा विचार करण्यात काही अर्थच नसतो. सिनेमाचा देखील आपण म्हणतो, आपण अंदाज बांधत असतो फक्त.
खरंय खरंय.
आणखी काय म्हणाल,
म्हणजे ओव्हरऑल आता विकेंड थिएटर ज्या पद्धतीने होत चाललेलं आहे,
विकेंड नाही अजून, अजून तरी झाले, म्हणजे थिएटरच्या बाबतीत तरी झाले, मध्ये मध्ये होत होतं पण आता नाही झालंय. आता जरा म्हणजे थिएटर कमी पडतात एवढे.
पण वेळा बदलला बदलाव्या, जसं मल्टिप्लेक्सने केलं तशा वेळा बदलल्या तर काही होऊ शकेल. कारण आपण कित्येक अकराचा शो, तीनचा शो आणि साडेआठचा शो या पद्धतीनेच आपण ते रन करतोय. तर मल्टिप्लेक्स सारख्या वेळा बदलल्या, लोकांच्या कामांच्या वेळा बदललेल्या आहेत, तर तशा पद्धतीने काही
नाही नाही तसं काय नाही, त्याच्यामुळे लोक येतीलच असं सांगता येत नाही.
ओके,
तुम्ही वेळा बदलल्या तर म्हणून ते काय काही टक्का लोक येत असतील वेळ बदलली तर, पण त्यामुळे त्यांना ते शेवटी आवडलं तरच येणार ते. आणि बरं, आपल्या मराठी माणसाकडे एक सवय आहे अशी की मराठी माणसाला चटकन कधी जात नाही, तो आधी बघतो कुणाला काय
सगळे लिटमस टेस्ट केल्यावरच.
काय हो बरं आहे का नाटक, हो बरं आहे बाबा, अच्छा अच्छा. मग दुसऱ्याला विचारेल बरं आहे काय, बरं बरं हो हो छान आहे बाबा, असं तो एक चार जणांना विचारल्यानंतर मग तिकीट काढेल. <laughs>
मामा पुन्हा जमवाजमवीवर येतो. इतके दोनशे अडीचशे दिग्दर्शक तुमच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. लोकेशचं वेगळेपण तुम्हाला काय जाणवलं या सगळ्यामध्ये?
मला आवडलं, टॅलेंटेड आहे माणूस, त्याबद्दल काय वादच नाही. त्याला आपण काय करतो हे माहिती आहे. महत्वाचं काय असं तुम्ही काय करताय ना, तर हे अरे हे असं हे असं का असं का का नाही नाही मला असे भेटले ना, नाही नाही ते करा करा तुम्ही तसं करा. अरे असं नाही, असं नाही, रिझन रिझन सांग मला का करायला पाहिजे. तुमची तयारी पाहिजे तेवढी हे करण्याची. तुम्ही उत जेव्हा उतरता तेव्हा कुठला सीन कसा करायचा आणि कुठला सीन कसा लोक आर्टिस्टला कसा समजायचा तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या तुम्ही पहिल्यांदा हे पक्के असले पाहिजे.
म्हणून आमच्या माझ्या जनरली माझं असं असतं की का हे असं का, असा प्रश्न मी सांगतो सरळ बा, मग मी पहिला का म्हणून विचारतो. मला असं का विचारायचं हे आलाच नाही प्रसंग तसा. म्हणजे हां, याच्या म्हणजे तुमची तुमची तयारी पाहिजे ना, तो काय घ्यायचं हे.
तयारीचं.
आणि तो एडिटर आहे,
हम्म.
एडिटर माणसाला माहिती आहे आपण काय घेतोय आणि
नेमकं काय नको हे त्याला व्यवस्थित माहिती,
काय घ्यायचं आणि कसं व्हायचं आणि हा सीन मला असा लागेल, इकडून मला असा लागेल, हे त्याच्या डोक्यात असतं सगळं. एडिटर एडिटर असण्याचा तो फायदा आहे.
त्याला काउंटर्स माहिती आहेत सगळे. ह्या सगळ्यामध्ये आत्ताच्या घडीला हा सिनेमा या टप्प्यावर तुमच्यासाठी नेमकं काय आहे?
मला तर असं वाटतं की आत्तापर्यंत जी का आता मध्ये जी आता कॉमेडी सुरू होती ती कॉमेडी जरा लाईन अशी पडते अशी वाटते, ही लाईनवर आहे हे जाणवलं पहिल्यांदा मला.
ओलांडून. हम्म. हा
तेव्हा या याला एक वेगळाच हे आहे, लोकांनाही जास्ती भिडेल असं मला वाटतं, पटेल असं वाटतं की असं नाही असं होतंय की असं नाही होत, असं असं वाटतं की नाही हे सर असं आहे आणि असं झालं तर मजा येईल सगळी, असं इतपत इतपत गाणं या सिनेमाची तयारी आहे. चांगलं होईल यावर वादच नाही. म्हणजे मी तर थांबलोय कधी होतंय रिलीज.
मामा इतका आपलेपणाने बोललात त्याबद्दल मनपूर्वक आभार letsup कडून आणि thank you. आणि wish you love luck and success आणि उदंड निरामय आरोग्य लाभो यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
अरे तुमच्या अशा शुभेच्छा आहे म्हणूनच तर चाललंय ना. <laughs> Thank you, thank you very much, thanks thank you.
Thank you मामा, thank you, thank you मनापासून, thank you.